तरुणाचा प्रेम प्रकरणातून निर्घृण खून. प्रेम प्रकरणातून तरुणीच्या नातेवाईकांनी धारधार शस्त्रानं सपासप वार करून तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी पुलाची शिरोली येथील बुधले मंगल कार्यालयाजवळ ही घटना घडली. खून झालेला तरुण हा हातकणंगले तालुक्यातील पाडळी गावचा आहे. तो सैन्य दलात भरती होण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याआधीच जीवनातूनच संपला आणि त्याचे आर्मीचं स्वप्न अपुरच राहून गेलं. मयत संकेत संदीप खामकर या 19 वर्षीय तरुणाचे पेठवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांचा पुलाची शिरोलीतील बुधले मंगल कार्यालयात बारशाचा कार्यक्रम होता. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी गावातील एका मित्राला सोबत घेऊन बुधले मंगल कार्यालयात आला असल्याचं मुलीच्या नातेवाईकांना समजल्यावर संकेत व नातेवाईक यांच्यात वाद झाला. या वादातून नातेवाईकांनी त्याच्यावर धारधार शस्त्रानं हल्ला करून त्यास ठार मारलं. ही घटना शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या तरुणावर हल्ला होत होता त्यावेळी त्यांना रोखण्यासाठी कोणीच पुढे आलं नाही. त्याच्यासोबत आलेल्या मित्रासही मुलीच्या नातेवाईकांनी ठार मारण्याची धमकी दिली व त्याचा मोबाईलही काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतच्या मित्राने तेथून पळ काढला. त्याने शिरोली फाटा येथे येऊन अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून गावात फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. संकेतला वेळेवर उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असतं तर त्याचा जीव वाचला असता. संकेतच्या खुनाच्या बातमीनं पाडळी गावात खळबळ उडाली आहे. शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी अधिक तपास करतात. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.